लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन खुलासा. 9 ऑगस्ट 2025 म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणारे 3000 रुपये ही बातमी ठरली खोटी. काय आहे लेटेस्ट अपडेट, ते आपण सविस्तरपणे समजून घेऊया. अदिती तटकरे मॅडमने केलेल्या ट्विटवरून लक्षात आलं की 9 ऑगस्ट 2025 रोजी आता तुम्हाला हप्ता मिळणार नाही. ही न्यूज पूर्णतः खोटी ठरलेली आहे. नवीन अपडेट जाहीर झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ब्रेकिंग न्यूज असणार आहे. महिलांसाठी दुःखद बातमी असणार आहे. तर काय आहे न्यूज, सविस्तरपणे आपण ऑफिशियल नोटिफिकेशन वरून समजून घेऊया. रक्षाबंधनाला तुम्हाला दोन गिफ्ट मिळणार होते, दोन्ही गिफ्ट आता मिळणार नाही. रक्षाबंधनाचा हप्ता जो आहे तो आता तुम्हाला मिळणार नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला 3000 रुपये मिळणार नाही. अदिती तटकरे मॅडमने केलेल्या ट्विटवरून लक्षात आलं की आता 9 ऑगस्टला तुम्हाला हप्ता मिळणार नाही. का बरं? का बरं हप्ता रद्द करण्यात आला? का बरं तुम्हाला 3000 रुपये मिळणार नाही? सर्व सविस्तरपणे माहिती आपण ऑफिशियल नोटिफिकेशन वरून समजून घेऊया. काय आहे न्यूज, का बरं खोटी ठरलेली आहे, सविस्तरपणे माहिती आपण ऑफिशियल नोटिफिकेशन वरून बघूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पुन्हा बघायचे आहे. आणि हो महिलांनो, लवकरात लवकर व्हिडिओला लाईक सुद्धा करायचे आहे. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. आणि बघा, तुम्हाला हप्ता कधी मिळणार, जून हप्ता, जुलै हप्ता व ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आणि ज्या महिलांना जून हप्ता मिळालेला नाही त्या महिलांना का बरं जून हप्ता मिळालेला नाही या संदर्भात पण आपण अपडेट बघणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पुन्हा बघायचा आहे आणि अशाच नवीन अपडेट करिता चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. अदिती तटकरे मॅडमनी लाडक्या बहिणी संदर्भात नवीन अपडेट समोर आणलेली आहे. तर नवीन अपडेट ट्विट केलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट ही मिळणार तर आहे, पण कधी, कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे त्या संदर्भात इथं आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर बघा, अदिती तटकरे मॅडमनी लिहिलं आहे की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश, म्हणजेच तुम्हाला बघा इथं आनंदाची बातमी ही एक आहे की तुम्हाला 9 ऑगस्टला मिळणारा हप्ता आता तुम्हाला 9 ऑगस्टला न मिळता 8 ऑगस्टला तुम्हाला मिळणार आहे. बघा, महिलांसाठी एक आनंदाची इथं बातमी आलेली आहे की पूर्व संदेश म्हणजेच रक्षाबंधनाच्या आधीच्याच दिवशी म्हणजे 8 ऑगस्टला तुम्हाला हप्ता मिळणार आहे. महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. पण समोर बघा, एक बॅड न्यूज पण आहे की तुम्हाला समोर बघा की तुम्हाला जुलै महिन्याचे सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. फक्त इथं जुलै हप्त्याबद्दल सांगितलेलं आहे की तुम्हाला जुलै महिन्याचे सन्मान निधी 1500, फक्त 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जे आपण आजपर्यंत बघितलो की तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जुलै व ऑगस्ट हप्त्याचे जमा होणार होते, ते आता होणार नाही. फक्त तुम्हाला 1500 रुपये इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच फक्त जुलै महिना तुमच्या इथं वाटप होणार आहे. ज्या महिलांना जुलै हप्ता मिळालेला नाही त्या महिलांना आता जुलै हप्ता कधी 8 ऑगस्टला मिळणार आहे. 8 ऑगस्टला तुम्हाला पूर्वसंदेश म्हणजे तुम्हाला सायंकाळपर्यंत 8 ऑगस्टला तुमचे बँक खाते चेक करायचे आहे आणि 8 ऑगस्टला तुम्हाला आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर बघा, एक गुड न्यूज अशी आहे की तुम्हाला 9 ऑगस्टच्या आधीच पैसे मिळणार आहेत, पण बॅड न्यूज अशी आहे की तुम्हाला फक्त जुलै महिन्याचे पैसे मिळणार आहेत. ऑगस्टच्या इथं कुठेही उल्लेख केलेला नाही. समोर सांगितलं आहे की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत फक्त 1500 रुपये, फक्त 1500 रुपये. आता इथं महिलांनी कमेंट करायचे आहे की ज्यांना ज्यांना जून हप्ता मिळालेला नाही त्यांनी कमेंट करायचे आहे की कोणाकोणाला अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही. आणि एक मला कमेंट असं पण करायचे आहे की ज्यांना ज्यांना जुलै व ऑगस्ट हप्ता एकत्रित पाहिजे आहे, जुलै व ऑगस्ट हप्ता एकत्रित पाहिजे आहे, अशा पण महिलांनी मला कमेंट करायचे आहे की जेवढी आपण जास्त रिक्वेस्ट करू सरकारला तेवढीच मागणी आपली पूर्ण होणार आहे. आतापर्यंत आपण जेवढी मागणी मागितली सरकारला की आमचे जुलै हप्त्याचे पैसे लवकरात लवकर मिळायला पाहिजेत, तर सरकारने आता तुम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्हाला 8 ऑगस्टला 1500 रुपये जमा करून देण्याचा जो आश्वासन आहे तो सरकारने दिलेला आहे. पण ऑगस्ट हप्ता व उर्वरित जो जून हप्ता आहे त्या संदर्भात काहीही न्यूज त्यांनी दिलेली नाही. जून हप्त्याच्या पैशाचे काय झालं काय नाही त्या संदर्भात पण सरकारने अजूनपर्यंत काहीही उल्लेख केलेला नाही. जर तुम्हाला जून हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुलै व ऑगस्ट हप्ता एकत्रित पाहिजे असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला हो असं लिहा. आणि जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण जेवढे जास्त शेअर केलेला जाईल व्हिडिओ तेवढे जास्त महिला बघतील आणि तेवढेच जास्त लाईक व्हिडिओला मिळतील आणि तेवढेच जास्त रिक्वेस्ट जे आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचतील. तर अशाच नवीन अपडेट करिता चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूयात नवीन अपडेट सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.